हे केशवसुत म्हणजे कृष्णाजी केशव दामले हे मराठी आधुनिक कवितेचे जनक ज्यांना म्हटलं जातं, त्यांचं हे राहतं घर. जवळजवळ पंधरा वर्ष त्यांचं इथं वास्तव्य होतं. एकोणीसशे नव्वदपर्यंत ह्या भागामध्ये तुम्ही बघितलं असतात तर ह्या फक्त मातीच्या भिंती होत्या, ज्या आपण आता घराच्या बघतोय त्या. पण एकोणीसशे नव्वद नंतर असं काय झालं की अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं उद्घाटन इथे झालं होतं रत्नागिरीमध्ये, आणि त्या उद्घाटन प्रसंगी जे अध्यक्ष आपल्याला मिळाले होते ते मधु मंगेश कर्णिक, आणि त्यांच्या माध्यमातून ह्या वारसा ह्याचा वारसा जतन करण्यासाठी सुरुवात झाली. एकोणीसशे नव्वद पूर्वीसुद्धा पंचवीस एक वर्ष ह्या वा ह्या वारसाचं जतन व्हावं म्हणून बऱ्याच जणांनी प्रयत्न केले होते, पण ते काहीसे सत्करणी नाही मिळाले. पण पुढे एकोणीसशे एक्क्याण्णवला मधु मंगेश कर्णिक यांनी कोमसापाची म्हणजेच कोकण मराठी साहित्य परिषदेची स्थापना केली आणि त्या माध्यमातून त्यांनी तेव्हाचे सुधाकरराव नाईक हे जे मुख्यमंत्री होते त्यांच्याकडे एक प्रस्ताव ठेवला होता की ह्याचं जतन व्हावं आणि ह्याचं कायमसाठी लोकांच्या स्मरणात राहावं म्हणून एक स्मारक व्हावं, यासाठी काही निधी मिळाला तर बरं होईल. पण सुधाकरराव नाईक मुख्यमंत्री असताना ते झालं नाही. म्हणूनच पुढच्या वेळेला जेव्हा तदनंतरचे मुख्यमंत्री शरद पवार आले तेव्हा शरद पवारांच्या मुख्यमंत्री निधीतून जो निधी मंजूर झाला त्या निधी मंजूर त्या झालेल्या निधीतून हे स्मारक उभं राहिलं. म्हणजे त्यावेळेला फक्त भिंती मातीच्या असल्यामुळे त्या कुठेतरी कोसळलेल्या किंवा नळे फुटलेले, काही लाकडं तुटलेली होती. पण पुढे पुढे त्या ज्या भिंती होत्या त्यांना फक्त दगडी चिरा, जो कोकणात एक दगडी चिरा असतो त्या माध्यमातून ते बनवलेलं आहे. आणि अठराव्या शतकात त्यांचा जन्म झाला, म्हणजे अठराशे सहासष्टचा जन्म. त्यावेळेला लाईटसुद्धा नव्हती. मग लाईट नसल्यामुळे काय करावं लागलं, त्या त्यावेळच्या घरांचा एक फॉर्मॅट कसा असतो की घराची जी पडवी असते त्या पडवीच्या अर्ध्या भागापर्यंत पूर्ण प्रकाश येण्यासाठी घरामध्ये त्या खिडक्या असायच्या, त्यामुळे त्या खिडक्या आहेत. आणि त्यानंतर पुढे वरती तुम्हाला लाईट्स, काचेचा लाईट्स होत्या, म्हणजे ह्या होत्या, काचा ठेवलेल्या होत्या, त्या त्यातून एक जो प्रकाश येत होता आणि वाटल्या सगळ्या खि खिडक्या आहेत.
त्यावेळची कुटुंब पद्धती ही विभक्त नव्हती, म्हणजे एकत्रित राहायचे सर्व. त्यामुळे माजघर एक प्रकार तुम्हाला दिसला असेल. माजघर नंतर एकोणीसव्या शतकात ते बदललं, म्हणजे प्रत्येक भावाने आपापलं विधी विभक्त कुटुंब पद्धती आली आणि मग ते बदलत गेलं. मग ह्या भावाची रूम, त्या भावाची रूम, त्यामध्ये ती पडवीसुद्धा तशीच राहिली. आणि तिकडच्या कॉर्नरला तुम्ही गेला असतात ना, तर तिथे तुम्हाला ते डेस्क दिसल्या, ते त्यांच्या वेळच्याच आहेत. झालं की ते इकडे म्युझियमला ठेवायचे होते, त्यामुळे तिथे इथे बांधकाम चालू असल्यामुळे तिथे ते ठेवलेलं आहे आपण. त्यानंतर जो देव्हारा तुम्ही बघितला तो त्यावेळेचाच आहे, अठराव्या शतकातला. नंतर आतमध्ये तुम्ही गेल्यानंतर रात्रीच्या वेळा जी कंदीलं वापरायची त्यावेळची ती कंदीलं आहेत आणि ती नव्या दम्यातील ती एक कविता. पुढे आपण आलं तर ह्या सगळ्या कविता ज्या इतर पाठ्यक्रम पुस्तक्रमात तुम्हाला दिसतील, म्हणजे अगदी आठवी नववीपासून मास्टर्सपर्यंत सगळ्या कविता होत्या. त्या कविता घड्याळ असेल, स्फूर्ती किंवा दुर्मुखलेला किंवा प्रीती, झपूर्झा, नवा शिपाई, ह्या सर्व कविता लोकांच्या तोंडावर होत्या आणि त्या कायम स्मरणात राहाव्या म्हणून या स्मारकात कोरवून ठेवलेल्या आहेत. आणि त्यानंतर बरोबर पुढच्या दोन हजार सतराला जेव्हा हे झालं, तुतारी ही कविता खूप गाजली. नंतर त्याचं काही दिवसांनी पुढे गाणंसुद्धा झालं, म्हणून ही तुतारीचं कायम एक शिल्प राहावं म्हणून त्याचं स्टीलचं एक शिल्प तयार करण्यात आलं. ह्याचं अनावरण दोन हजार सतरा साली झालं होतं आणि ह्या कवितांचं शिल्प जे बनवलं होतं ते दोन हजार चार साली झालं होतं, ते कवी ग्रेस यांच्या हस्ते झालं होतं. आणि नंतर अठराशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे शहाऐंशीचंच एक काव्यदालन, म्हणजे त्याचं नाव आहे आधुनिक मराठी काव्यसंपदा. म्हणजे कारण आत्तापर्यंतचे जे कवी होते अठराशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे शहाऐंशी हा जो कालखंड होता शंभर वर्षातला, कारण आधुनिक कविता जी जगायला शिकवली ती केशवसुतांनी. मग कवी केशवसुत ते अगदी नारायण सुर्वे, मग वसंत बापट असतील, नामदेव ढसाळ असतील, दया पवार असतील किंवा बाकीचे जे कवी होते गद्रे, कवी बी, रविकिरण मंडळातले कवी गिरीश किंवा यशवंत पेंढारकर, ह्या सगळ्यांना घेऊन त्यांचं एक चित्र, म्हणजे नामानंद मोडक नावाचे सावंतवाडीचे चित्रकार आहेत, त्यांनी काढलेलं चित्र, त्यांचा एक थोडक्यात परिचय आणि एक कविता, असं एक काव्यदालन आहे. त्याचं नाव आहे आधुनिक मराठी काव्यसंपदा. त्याचं एकोणीसशे नव्याण्णवला उद्घाटन झालं होतं कविवर्य वसंत बापट यांच्या हस्ते आणि ती संकल्पना होती मधुमंगेश कर्णिकांचं. पुढे कोमसापांनी त्याचं पुस्तकही काढलं. आणि नंतर मग एकोणीसशे चौऱ्याण्णवला जेव्हा याचं कुसुमाग्रजांच्या हस्ते उद्घाटन झालं, कारण भूमिपूजन मधुमंगेश कर्णिकांनी पायाभरणी सुधाकरराव नाईकांनी केली. आणि त्यावेळेला उद्दिष्ट काय, तर इथे एक वाचनालय असं व्हावं ज्याचे संदर्भ कवितांसाठी असले पाहिजेत, कारण मालगुंड हे काव्यतीर्थ आहे असं के कुसुमाग्रजांनी म्हटलं होतं. म्हणून मग हे वाचनालय त्या उद्दिष्टाने चालू केलं होतं की इथे महाराष्ट्रातले सर्वात जास्त कवितांचे संदर्भ जास्तीत जास्त मिळतील म्हणून ते वाचनालय चालू केलं. नाही म्हटलं तरी आता एकोणतीस हजार सहाशे पुस्तकं, इतर अवर्गाचा दर्जा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्कृष्ट ग्रंथालय पुरस्कार सुद्धा त्याला मिळालेला आहे. आणि सहाशे वर्गणीदार वाचक ह्या ग्रामीण भागात सुद्धा आहेत. त्याचबरोबर अगदी स्थानिक पेपरपासून अगदी टाइम्स ऑफ इंडियापर्यंतचे सर्व वर्तमानपत्र तुम्हाला पाहायला भेटतील. नियतकालिक आहे, मासिक आहे, साप्ताहिक आहेत, वार्षिक अंक आहेत, विशेष अंक, दिवाळी अंक सर्व इथे येतात. साडेचार हजार कादंबऱ्या, आठ ते साडेआठ हजार कविता संग्रह आहेत, अशी एकूण मिळून ही एकोणतीस हजार पुस्तकं आहेत. मागच्या बाजूला खुला रंगमंच आहे, तिथे बरेचसे साहित्यिक कार्यक्रम होतात, काव्यसंमेलन होतात आणि सांस्कृतिक कार्यक्रम असतील, इथल्या संस्था असतील स्थानिक, त्या सर्वांचे कार्यक्रमही होतात. असं ह्या एकूणच स्मारकाचं एक हे आहे.